आता खरं तर आपण ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीशी भेटतो आणि भेटीसाठी जातो त्यावेळेला पुष्पगुच्छ नेतो, हार नेतो, बुफे नेतो. पण आमची काल भेट झाली त्यावेळी आम्हाला यांनी मेथी आणि कोथिंबीरची भाजी हे आपण जसा बुके देतो तसं त्यांनी दिली. ही काय संकल्पना आहे नेमकी?
अ, खरं तर हार, तुरे, शाल, फुले हे जे काही आपण सत्कारामध्ये आजपर्यंत देत आलो, अ, निश्चित ते देण्याला माझा विरोध आहे अशातला भाग नाही. तोही कोणाच्या तर व्यवसायाचा, रोजगाराचं साधन आहे. परंतु मी एक शेतकरी म्हणून काम करत असताना किंवा शेतकऱ्याच्या घरातला, कुटुंबातला एक मुलगा म्हणून काम करत असताना माझं कर्तव्य आहे, मला ज्यांनी मोठं केलं त्याच्याशी निष्ठावान राहणं, त्याच्याशी प्रामाणिक राहणं. आम्ही भाजीपाला देत असताना आमच्या दोन अपेक्षा असतात. एक, तुम्हाला हार, शाल या गोष्टी दिल्या की तुम्ही त्या टाकून देता, त्याचा वापर होत नाही. परंतु ह्याच वेळी जर आम्ही भाजी दिली, एक त्याच्यातून दोन हेतू साध्य होतात. आमचे जे प्रोडक्ट आहेत, जो भाजीपाला आहे तो तुमच्या उपयोगाचा असतो, तो तुमच्या मुखात जातो. ते भाजीपाला देत असताना शेतीची जाणीव तुमची आणि आमची दोघांचीही दिसून आली पाहिजे. म्हणजे तुम्ही टाकून देणार नाही याची खात्री आम्हाला असते की तो भाजीपाला शंभर टक्के घरी जाणार आहे आणि तो आज तुमच्या घरामध्ये, तुमच्या सगळ्यांच्या पोटामध्ये जाणार आहे, याची खात्री असते. हा सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेला भाजीपाला आम्ही भेट देतो. आता ठीक आहे, माझी सगळ्यांना विनंती आहे की सेंद्रिय भाजीपाला मिळेलच असं नाही, परंतु कुठेही सत्काराला, कार्यक्रमाला जात असताना इतर कुठले पदार्थ जे टाकाऊ आहेत ते देण्याऐवजी जर हाच भाजीपाला एक भाजीच्या दोन पेंड्या किंवा अ, एखादा किलो वांगी, बटाटी हे जरी घेऊन गेलात तरी ते कुठेतरी उपयोगाला येण्यासारखं आहे. पैसा व्यर्थ घालवण्यापेक्षा पैसा मार्गी लागू शकतो आणि त्या शेतकरी कुटुंबाला कुठेतरी आर्थिकदृष्ट्या हातभार लागू शकतो. शेतीच्या पदार्थांचं मार्केटिंग जमलं पाहिजे. मोठा बुके देणारा श्रीमंत असतो, हा जो काही टिपिकल माइंडसेट आहे तो चेंज झाला पाहिजे आणि खरी श्रीमंती ही तुमच्या वागण्यातनं आणि तुमच्या अ, त्या शेतीशी असणाऱ्या निष्ठेतून दिसली पाहिजे. ही आमची भूमिका आहे.